कोल्हापुरात वडिलांनी चारचाकी गाडी चालवण्यास दिली नसल्याच्या रागातून युवकानं आत्महत्या केली. यश रवींद्र सुतार, वय 20, राहणार क्रांतिसिंह नाना पाटील नगर, कोल्हापूर असं त्याचं नाव आहे. ही घटना आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मयत यश सुतार यांनी आपल्या वडिलांकडे चारचाकी गाडी फिरवण्यासाठी मागितली होती, पण वडिलांनी तुला गाडी चालवता येत नसल्याचं सांगितलं. या रागातून यश सुतार यांनी आपल्या घरच्या राहत्या खोलीमध्ये छताच्या हुकास बेडशीटनं गळफास लावून आत्महत्या केली. यश याच्या वडिलांनी यश याच्या भावाला तू खोलीत काय करतो बघ म्हणून त्याने खिडकीतून डोकावून पाहिलं असता त्याने गळफास लावल्याचं निदर्शनास आलं. ही घटना त्याने त्यांच्या वडिलांना सांगितली. त्याने व त्यांच्या पत्नीनं तात्काळ खोलीमध्ये जाऊन गळफास काढला व पुढील उपचारासाठी त्याला कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे.